नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हे बघा किती खुसखुशीतपणा आणि क्रंच पण किती आहे बघा. हे बघा किती क्रंची झाले आहे बघा. हे बघा मस्त.
तर चला तर मग आता आपण ह्या कापण्या बनवण्यासाठीची रेसिपी उसा पाहू. त्यासाठी आपण एक वाटी गूळ घेतला आहे, त्याच प्रमाणात मी पाणी घेणार आहे. हे बघा, असं एक पातेलं गरम होत ठेवलं आहे, त्यामध्ये आपण पाणी टाकलं आहे आणि थोडंसं पाणी कोमट झालं की लगेच आपण त्यात गूळ टाकणार आहोत. पाणी आणि गूळ हे समप्रमाणात घ्यायचं, म्हणजे जो पाक तयार होतो तो एकदम छान होतो. आणि तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर थोडं कमी पण टाकू शकता तुम्ही, पण मी ह्याच प्रमाणात बनवते. हे बघा किती सुंदर आपला गुळाचं पाणी बनलं आहे. साधारण मी आता एक पाव म्हणजे पाऊण वाटी पीठ घेतलं आहे.
काय बनवती?
आता आपण पिठामध्ये टाकणार आहोत पाव चमचा मीठ. असं पाव चमचा मीठ टाकून घेतलं. त्यातच आपण आता दोन चमचे तीळ टाकून घेतले. हे बघा, हे छान कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं. तीळ आणि मीठ छान एकजीव करून घ्यायचं. आणि आता आपण म्हणजे याच्यामध्ये अर्धी पळी तेल पण टाकून घेऊ, म्हणजे आपल्या काप कापण्या खूप मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. हे बघा, ते पण छान मिक्स करून घ्यायचं. कोरड्या पिठाला छान तेल चोळून घ्यायचं. हे बघा, आता आपण जे पाणी बनवलं आहे ते आपण लागत लागत टाकणार आहोत. मी असं चमच्याने पाणी टाकते, एकदम सगळं टाकून द्यायचं नाही. हे बघा, असं मी पाणी टाकलं आहे, थोडं थोडं असं मळून घेतलं आहे. हे कणिक आपल्याला असं भिजवायचे, पोळीपेक्षा थोडंसं घट्ट भिजवायचं, जेणेकरून आपल्याला लाटायलाही सोपं जाईल आणि आपला ख खुसखुशीतपणा आहे तो टिकून राहील. आता आपण दहा मिनटं असं झाकून ठेवणार आहे. हे बघा, दहा मिनटं झाले आहे. आपण कणिक काढून घेतलं आहे. अजून थोडं घट्ट झालं आहे, कारण गूळ थंड झाल्यानंतर अजून थोडं घट्ट होतं, त्यामुळे मळताना आपल्याला सैलच मळायचं आहे. हे बघा, आता आपण एकसारखे तीन गोळे करून घेणार आहोत. मोठे मोठे गोळे करून घ्यायचे. आपण पोळपाटभर लाटलं तरी चालतं. मी एकसारखे तीन मोठे गोळे करून घेतले. आता आपण लाटून घेणार. हे बघा, आता आपण लाटून घेणार, पण लाटताना इथं आपल्याला कुठेही पीठ लावायचं नाही. आपण जर पीठ लावलं तर आपले हे कापण्या तळताना ते खूप तेल ओढून घेईल आणि मग ते तेलकट लागतील. हे बघा, असं मी लाटून घेते आणि लाटून झाल्यावर नंतर मी याला तेल लावून घेते आणि पुन्हा अशा चार पदर करून पुन्हा एकदा गोळा करून घेते. हे बघा, आता असं झाल्यावर पुन्हा आपण लाटून घेणार. या यामुळे काय होतं की आपल्या जी कापणी आहे त्याला छान असे पदर सुटतात आणि मस्त असा खुसखुशीतपणा याला येतो. आता आपण मस्तपैकी शंकरपाळ्याच्या आकाराच्या कापण्या कापून घेणार आहोत.
हे बघा, असा मस्त शेप देऊन घ्यायचा. याप्रमाणे मी असे छान शेप देऊन घेतला आहे. तुम्हाला आवडत असेल तर आम्ही अजून तुम्ही वेगळ्या प्रकारचा शेप पण देऊ शकता. मुलांना खायला या कापण्या खूप आवडतात आणि आषाढाच्या महिन्यामध्ये भरपूर पाऊस असतो आणि वातावरणात खूप थंडावा असतो, त्याकरिता हे एक हेल्दी ऑप्शन नाश्त्याचं होऊ शकतं. म्हणून आपल्या पूर्वापारपासून ह्या गोष्टी चालत आल्या आहे. याप्रमाणे मी सगळ्या कापण्या बनवून घेतल्या. आता आपण तळून घेऊ. तळण्यासाठी मी तेल ठेवलं आहे. तेल गरम झालं का ते चेक करून घेऊ. आपल्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यापैकी एक म्हणजे ह्या आप गुळाच्या कापण्या, दुसरं म्हणजे गुळाच्या पुऱ्या, तिसरं म्हणजे गुलगुले. ह्या प्रकारचे मी अनेक पदार्थ मी तुम्हाला पुढे दाखवणार आहेत. हे बघा, तेल मीडियम आचेवरती बऱ्यापैकी तापलं आहे. आता आपण या मीडियम आचेवरती तापवलेल्या तेलामध्येच आपल्या कापण्या तळणार आहोत. हे बघा, छान तळते. तर आपण जेव्हा कापणी टाकली तेव्हा तळून एखादा पदार्थ वरती आला की समजायचं आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण आता आपण एक बॅचमध्ये अशा सगळ्या टाकून घेऊ. हे बघा, थोडा फास्ट टाकायच्या म्हणजे आपले छान तळून होतात. हळूहळू तळायच्या आणि एक बाजू तळली की मग घालून घ्यायची. सुरुवातीला जास्त डिस्टर्ब करायच्या नाही, नंतर मात्र आपण पटपट हलवून तळून घ्यायच्या. हे बघा, अशा थोड्याशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायच्या आणि त्याच्यानंतर पण आपण जेव्हा बाहेर काढतो तेव्हा प्रोसिजर चालू असते, म्हणून आपण थोड्या लवकर काढायच्या. हे बघा, अशा आपल्या खुसखुशीत आणि मस्त अशा क गुळाच्या कापण्या बनवून तयार झाल्या आहे. हे बघा, खूप मस्त अशा झाल्या आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या गुळाच्या कापण्या आषाढ महिन्यामध्ये बनवून बघा आणि कशा झाल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.